ब्रेकनंतर JM Vishesh मध्ये सर्वांचं स्वागत. अमेरिकेतील राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी अवघ्या काही महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे आणि या दरम्यान एक मोठी घडामोड घडली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आणि आणि डेमोक्रेटिक पक्षाचे उमेदवार जो बायडन यांनी राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीतून माघार घेतली आहे. पक्ष आणि देशाच्या हितासाठी हा निर्णय असल्याचं सांगत बायडन यांनी ही घोषणा केली आहे. काय घडतंय या निमित्ताने अमेरिकेच्या राजकारणात, पाहूयात आजच्या JM Vishesh मध्ये. तर जो बायडन अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाची निवडणूक पुन्हा लढणार की नाही यावर बराच काळ चर्चा सुरू होती. प्रकृतीच्या कारणास्तव आणि कदाचित निवडणूक लढवणार नसल्याच्या चर्चा होत्या. त्यांच्या आरोग्यासंबंधी समस्याही चर्चिल्या जात होत्या आणि रविवारी अखेर चर्चांना पूर्णविराम मिळाला. त्यांनी स्वतःच ही घोषणा केलेली आहे की त्यांनी या निवडणुकांच्या शर्यतीतून माघार घेतली आहे. निवडणुका अवघ्या काही दिवसांचा कालावधी शिल्लक असताना बायडन यांनी राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीतून माघार घेण्याचा निर्णय घेतला.
बायडन यांनी बायडन यांनी डेमोक्रेटिक पक्षातर्फे कमला हॅरिस यांना आता पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या पाठिंबामुळे कमला हॅरिस याच डेमोक्रेटिक पक्षाच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या सर्वात प्रबळ दावेदार आता मानल्या जात आहेत. समाज माध्यमात बायडन यांनी एक पोस्ट केली ज्यामध्ये त्यांनी राष्ट्राध्यक्षपदाची जबाबदारी पार पाडणं हा त्यांच्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान होता असं म्हटलं आणि या निर्णयानंतर बायडन यांनी त्यांच्या सहकारी कमला हॅरिस यांचे आभार मानले आणि कमला हॅरिस यांचं कौतुकही केलं. दरम्यान जो बायडन यांनी त्यांच्या पोस्टमध्ये नक्की काय म्हटलंय पाहूयात. तर गेल्या साडेतीन वर्षांमध्ये देशाची खूप प्रगती झाली. राष्ट्राला पुन्हा उभं करण्यासाठी ऐतिहासिक गुंतवणूक कार्यकाळात झाल्याचं त्यांनी सांगितलंय. राष्ट्राध्यक्ष म्हणून सेवा करण्याची संधी मिळणं हा त्यांच्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान असल्याचं जो बायडन यांनी म्हटलं. तसंच पुन्हा निवडणूक पुन्हा निवडून यावं अशी सुद्धा त्यांची इच्छा होती, पण माघार घेणं हेच त्यांच्यासाठी आणि देशाच्या हितासाठी योग्य असल्याचं त्यांनी सांगितलं. तर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या शर्यतीत रिपब्लिकन पक्षाकडून डोनाल्ड ट्रम्प उमेदवार आहेत. दरम्यान जो बायडन यांनी शर्यतीतून माघार घेतल्यानंतर ट्रम्प यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. काय म्हणाले ट्रम्प पाहूयात. बायडन राष्ट्राध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी अयोग्यच, खोट्याचा आधार घेत ते राष्ट्राध्यक्षपदापर्यंत पोहोचले. राष्ट्राध्यक्षपदाची जबाबदारी घेण्याची क्षमता त्यांच्याकडे नसल्याचं ट्रम्प म्हणाले. बायडन यांच्या काळात देशाच्या सीमा सुरक्षित नसल्याचंही डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. तर बायडन यांच्या काळामध्ये गुन्हेगारी सुद्धा वाढल्याचं ट्रम्प यांनी सांगितलं. त्यांच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या कार्यकाळात अमेरिकेचं मोठं नुकसान झाल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. तर बायडन यांनी विद्यमान उपराष्ट्राध्यक्ष कमला हॅरिस यांना राष्ट्राध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी पाठिंबा दिलाय. यावेळेस नक्की ते काय म्हणाले, बायडन यांनी कशा पद्धतीने कमला हॅरिस यांना पाठिंबा दिलेला आहे पाहूयात.
तर राष्ट्राध्यक्षपदाच्या साठी उमेदवारी स्वीकारणार नसल्याचं आधी त्यांनी जाहीर केलं. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये पक्षाचा उमेदवार म्हणून त्यांनी सर्वात मोठा आणि सर्वात पहिला जो निर्णय घेतला होता तो त्यांनी इथे सांगितला. तो निर्णय म्हणजे उपराष्ट्राध्यक्ष पदासाठी कमला हॅरिस यांची निवड हा होता. तर बायडन यांनी घेतलेला तो पहिला निर्णय हा सर्वोत्तम निर्णय असल्याचं त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलंय. कमला हॅरिस यांना पक्षाच्या उमेदवार म्हणून पूर्णपणे पाठिंबा देत असल्याचं जो बायडन यांनी त्यांच्या पोस्टमध्ये सांगितलं. डेमोक्रॅटिक्स आता एकजूट होऊन ट्रम्प यांचा पराभव करू असं आवाहन त्यांनी केलं. तर अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्षपदासाठी उमेदवार असणाऱ्या नेत्यांमधला जाहीर वादविवाद हा सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. याच वादविवादामध्ये जो बायडन हे काही काळासाठी स्तब्ध झाले होते. दरम्यान हा वादविवाद ही एक जुनी परंपरा आहे अमेरिकेच्या राजकारणातली आणि निवडणुकांमधली. एकोणीसशे साठ मध्ये रिचर्ड निक्सन आणि जॉन एफ केनेडी यांच्यातलं प्रेसिडेन्शियल डिबेट पहिल्यांदा टीव्हीवरून दाखवण्यात आलं होतं आणि व्हाईट हाऊसमध्ये दाखल होण्यासाठी केनेडी यांना याच डिबेटची मदत झाल्याचंही सांगण्यात आलं. एकोणीसशे शहात्तर पासून प्रत्येक राष्ट्राध्यक्षपदासाठी निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षांच्या उमेदवारांमध्ये किमान एकदा तरी असा वादविवाद होतोच. दरम्यान यामध्ये कोण कुठल्या बाजूला उभा राहणार, समारोपाचा मुद्दा आधी कोण मांडणार हे नाणेफेक करून ठरवलं जातं. निवडणुकीमधील महत्त्वाच्या मुद्द्यांवर जो बायडन आणि डोनाल्ड ट्रम्प यांचंही असंच डिबेट, असाच वादविवाद झाला. यामध्ये एकमेकांनी मतं मांडली आणि दुसऱ्यांनी त्यांची मतं खोडून काढण्याचा प्रयत्न केला. दरम्यान यावेळेस सुद्धा असाच वादविवाद आयोजित करण्यात आला होता आणि हा वादविवाद लाईव्ह सुरू होता. या लाईव्ह वादविवादामध्ये अनेकदा बायडन हे स्तब्ध झाले होते. बायडन यांच्या अध्यक्षपदाच्या शर्यतीच्या माघारीमधून चर्चा या सुरूच होत्या. दरम्यान रविवारी त्यांनी या संदर्भात घोषणा केली. लाईव्ह डिबेटमध्ये अनेकदा बायडन यांचा गोंधळ उडाल्याचंही बघायला मिळालं. लाईव्ह डिबेटमध्ये ट्रम्प हे त्यांच्यासमोर निशब्द झाले होते.
निवडणुकीपूर्वी रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प आणि डेमोक्रेटिक पक्षाचे उमेदवार जो बायडन यांच्यात डिबेट झाली आणि यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचाच वरचष्मा बघायला मिळाला. अशाच परिस्थितीमध्ये बायडन यांना शर्यतीतून माघार घ्यावी अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागली होती आणि त्यानंतर रविवारी त्यांनी ही पोस्ट टाकत हे घोषितही केलं. दरम्यान आपण आता आपल्या स्क्रीनवर बघू शकतो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन हे अनेक समारंभांमध्ये गेले आणि अनेक समारंभांमध्ये ते पडले. असे धडपडे बायडन वारंवार बघायला मिळाले. कधी विमानाच्या पायऱ्या चढत असताना ते दोन तीन वेळा पडले, तर कधी एका कार्यक्रमामध्ये ते स्टेजवरच कोसळले. आणि आत्ता जी लाईव्ह डिबेट त्यांची ट्रम्प यांच्यासोबत झाली होती त्यामध्ये सुद्धा ते अनेकदा गोंधळले, अनेकदा स्तब्ध झाले, फ्रीज झाले. दरम्यान हा सर्व मुद्दा येतो जो बायडन यांच्या वयाच्या जवळ. एक्क्याऐंशी वर्ष इतकं त्यांचं वय आहे आणि या वयामध्ये अमेरिकेचं राष्ट्राध्यक्षपदाची मोठी जबाबदारी पेलण्याची त्यांची क्षमता नसल्याचं वारंवार सांगण्यात आलं. तर ज्या पद्धतीने जो बायडन यांच्या वयाचा मुद्दा वारंवार उपस्थित केला जातो त्याच पद्धतीने डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत सुद्धा काही विवाद जोडले गेलेले आहेत. रिपब्लिकन पार्टीचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांना एका प्रकरणामध्ये काही वर्षांपूर्वीच दोषी ठरवण्यात आलंय आणि यासोबतच ट्रम्प यांच्यावर आणखीन तीन प्रकरणांमध्ये खटला सुरू आहे. सोबतच ट्रम्प यांचं वय सुद्धा जवळपास अठ्ठ्याहत्तर वर्ष इतकं आहे. त्यामुळे ट्रम्प हे सुद्धा राष्ट्राध्यक्ष पदासाठी सक्षम आहेत की नाही अशा चर्चा वारंवार अमेरिकेत होतच असतात. तर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी कोण येत आहे यावर जगातली राजकीय समीकरणही अवलंबून असतात, त्यामुळे ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची ठरते. दरम्यान या निवडणुकीतले महत्त्वाचे मुद्दे यावेळेस नक्की काय ठरणार आहेत यावर आपण एक नजर टाकूयात. तर राष्ट्राध्यक्षपदाच्या स्पर्धेतल्या दोन्ही उमेदवारांची वय हा चर्चेचा मुद्दा ठरलाय. जो बायडन आहेत एक्क्याऐंशी वर्षांचे आणि डोनाल्ड ट्रम्प आहेत अठ्ठ्याहत्तर वर्षांचे. त्यामुळे राष्ट्राध्यक्ष होण्यासाठी हे दोन्ही नेते वयस्कर असल्याची चर्चा अमेरिकेत आहे. अमेरिकन अर्थव्यवस्थेवर झालेला परिणाम हा सुद्धा या निवडणुकीतला एक महत्त्वाचा परिणाम आहे.
जगात सुरू असणाऱ्या वेगवेगळ्या युद्धांमधली अमेरिकेची भूमिका हा सुद्धा निवडणुकीचा महत्त्वाचा मुद्दा आहे. निर्वासितांबद्दलची अमेरिकेची भूमिका नक्की काय आहे हा सुद्धा कळीचा मुद्दा ठरतो. दरम्यान जो बायडन यांचा पक्ष आणि ट्रम्प यांचा पक्ष या दोन्ही पक्षांच्या निर्वासितांसंदर्भातल्या भूमिका या अत्यंत वेगळ्या आणि दोन टोकांच्या आहेत. गर्भपातासंदर्भातील कायदे या संदर्भात सुद्धा दोन्ही पक्षांच्या भूमिका या वेगळ्या आहेत. बंदूक खरेदी विक्रीचे कायदे. तर प्रेसिडेन्शियल डिबेटमध्ये बायडन यांची कामगिरी अपेक्षेनुसार झाली नाही. त्यांचं वय, त्यांची मानसिक क्षमता या गोष्टींवर या निमित्ताने चर्चा होऊ लागली आणि त्यातूनच बायडन आणि ट्रम्प यांची संज्ञात्मक चाचणी करा म्हणजेच कॉग्निटिव्ह टेस्ट टेस्ट करण्याचा मुद्दा चर्चेत आला. दरम्यान राष्ट्राध्यक्ष जो बायडन एक्क्याऐंशी वर्षांचे आणि त्यांचे प्रतिस्पर्धी डोनाल्ड ट्रम्प अठ्ठ्याहत्तर वर्षांचे यांच्या संदर्भातला हा मुद्दा महत्त्वाचा ठरतोय. आणि गेल्या महिन्यात प्रेसिडेन्शियल डिबेटमधला बायडन यांचा कमकुवत कामगारी कामगिरीनंतर हा मुद्दा अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर पोहोचलाय. हे असं असताना बायडन यांनी मात्र कॉग्निटिव्ह टेस्टसाठी पूर्ण नकार दिला. या चाचणीत नक्की होतं तरी काय पाहूयात. तर कॉग्निटिव्ह चाचणीमध्ये नक्की काय तपासलं जातं यावर आपण एक नजर टाकतोय. यामध्ये मेंदूची कार्यक्षमता तपासली जाते, स्मरणशक्ती, व्यक्तिमत्व बदल आणि तोल सांभाळणं यासारख्या गोष्टींमध्ये समस्या येते का हे तपासलं जातं. आणि आपण पाहिलं तर जो बायडन यांचा वारंवार कुठे ना कुठे तोल जातोच आहे. विस्मरणाची समस्या डिबेटमध्ये आपण जे बघितलं त्यामध्ये काही क्षण बायडन हे अत्यंत स्तब्ध झाले होते, त्यांना सुचत नव्हतं काय बोलावं ते, त्यामुळे विस्मरणाची ही समस्या मोठी आहे. व्यक्तीचे मानसिक संतुलन नीट आहे का हेही या कॉग्निटिव्ह टेस्टमध्ये तपासलं जातं. तोंडी आणि लेखी आदेशांचं पालन करण्याची क्षमता. तर नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये अमेरिकेचे नागरिक आपल्या पुढच्या राष्ट्राध्यक्षांची निवड करण्यासाठी मतदान करणार आहेत. दरम्यान अमेरिकेमध्ये दोनच पक्ष महत्वाचे आहेत. हे पक्ष नक्की कोणते आणि त्यांची विचारसरणी काय आहे यावर एक नजर टाकूयात. तर अमेरिकन राजकारणावर दोन पक्षांचं वर्चस्व आहे.
डेमोक्रे डेमोक्रेटिक पार्टी आणि रिपब्लिकन पार्टी. आजवर अमेरिकेत होऊन गेलेले सगळे राष्ट्राध्यक्ष दोन पैकी एकाच पक्षाचे होते. या दोन पक्षांपैकी डेमोक्रेटिक हा पुरोगामी राजकीय पक्ष आहे. हेतू त्यांचा मुख्यत्वे नागरी हक्क, व्यापक सामाजिक सुरक्षा कवच, हवामान बदलांशी संबंधित उपाययोजना असा आहे. तर John F Kennedy, Bill Clinton, Barack Obama हे अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डेमोक्रेटिक या पक्षाचे होते. विद्यमान अध्यक्ष जो बायडनही याच पक्षाचे आहेत. रिपब्लिकन हा अमेरिकेतील पारंपरिक विचारसरणीचा राजकीय पक्ष आहे. याच पक्षाला ग्रँड ओल्ड पार्टी म्हणजे जी ओ पी असं म्हणूनही ओळखलं जातं. कमी कर, सरकारचा आकार कमी करणं, गर्भपातावरील कडक निर्बंध याला समर्थन या पक्षाचं. बंदुकीचे अधिकार कमी करणं, निर्वासितांना दूर ठेवणं अशी विचारसरणी रिपब्लिकनची आहे. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष George W Bush, Ronald Reagan, Richard Nixon हे रिपब्लिकन पक्षाचे होते. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे सुद्धा रिपब्लिकन पक्षाचेच आहेत. दरम्यान अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदासाठी निवडणूक ही नेहमी नोव्हेंबर महिन्यातल्या पहिल्या सोमवार नंतरच्या मंगळवारी होते. दोन हजार चोवीसची निवडणूक मंगळवारी पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होईल. तर विजयी उमेदवार जानेवारी दोन हजार पंचवीस पासून व्हाईट हाऊसमध्ये चार वर्षांसाठी पदभार स्वीकारेल. तर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांची निवड कशी होते यावरही एक नजर टाकूयात. अमेरिकेत पक्ष थेट उमेदवार जाहीर करत नाही. उमेदवार ठरवण्यासाठी पक्षाचे सदस्यही मतदान करतात, ज्याला प्रायमरी इलेक्शन म्हणजेच प्राथमिक निवडणूक किंवा कॉकस म्हणून संबोधलं जातं. दोन हजार चोवीसच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीतही उमेदवारी मिळवण्यासाठी चुरस होती. सुरुवातीला यात नऊ रिपब्लिकन, चार डेमोक्रेटिक आणि दोन अपक्ष असे एकूण पंधरा उमेदवार होते. त्यापैकी काही जण यापूर्वीच शर्यतीतून बाहेर पडले. राष्ट्राध्यक्षपद मिळवण्यासाठी दोन्ही उमेदवार इलेक्टोरल कॉलेजची मतांसाठी स्पर्धा करतात. तर अमेरिकेतल्या प्रत्येक राज्याला तिथल्या लोकसंख्येनुसार इलेक्टोरल कॉलेज वोट्स असतात. अशी एकूण पाचशे अडतीस इलेक्टोरल वोट्स संपूर्ण अमेरिकेत मिळून आहेत. ज्या उमेदवाराला दोनशे सत्तर पेक्षा जास्त मिळतील तो मत तो उमेदवार जिंकतो.
म्हणजेच जेव्हा एखादा अमेरिकन मतदार त्याच्या आवडत्या उमेदवाराला मत देतो तेव्हा ते राष्ट्रीय पातळीवरच्या स्पर्धेसाठी नसून राज्य पातळीसाठी असतं. एखाद्या राज्यात ज्या उमेदवाराला सर्वाधिक मतं मिळतात त्याच्या खात्यामध्ये त्या राज्यासाठीची सगळी इलेक्टोरल वोट्स जमा होतात. अमेरिकेतली दोन राज्य वगळता इतर सर्व राज्यांमध्ये हाच नियम आहे. त्याचा परिणाम म्हणजे देशभरातून सर्वात जास्त मतं मिळवणारा उमेदवार विजयी ठरतोच असं नाही. दोन हजार सोळा साली हिलरी क्लिंटन यांच्या संदर्भात असंच घडलं होतं. त्यांना देशाचा विचार करता ट्रम्प यांच्यापेक्षा जास्ती मते मिळाली होती, मात्र विजय ट्रम्प यांचाच झाला. पण त्यांना दोनशे सत्तर इलेक्टोरल वोट्स मिळाली नव्हती आणि त्यामुळे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. तर आता अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीमधून जो बायडेन यांनी माघार घेतल्यानंतर त्यांच्या जागी कमला हॅरिस येणार की आणखीन कोण समोर उभं असणार ट्रम्प यांच्या समोर, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. यासह जयम विशेषमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.